नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी जो पराक्रम केला त्या पराक्रमाची वीरगाथा सांगणारे पोस्टर जतमध्ये लागले असताना संबंधित पोलीस अधिकारी यांनी ते पोस्टर हटवले. मात्र या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज हे त्या पोस्टरवर आहेत हे तो पोलीस अधिकारी विसरला व त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान केला. यासाठी त्या पोलीस अधिकाऱ्याचे तातडीने निलंबन व्हावे अशी आम्ही हिंदू एकता आंदोलनातर्फे मागणी करत आहोत. पुन्हा असा प्रकार सांगली जिल्ह्यात तसेच संपूर्ण महाराष्ट्रात होऊ नये याची खबरदारीही घ्यावी अशी मागणी आज जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील, उपाध्यक्ष पैलवान विजय टोणे, देवाभाऊ गायकवाड, रवी पाटील, आदित्य देसाई, यश पाटील उपाध्ये व इतर सदस्य उपस्थित होते.
आणि यांच्याबद्दल आम्ही सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक सो यांच्याकडे हिंदू एकता आंदोलन व सर्व हिंदू बांधवांच्या वतीने यांच्या पोलिसाची ज्या ज्या अधिकाऱ्यांनी जे कृत्य केलं आहे यांच्या निलंबनाची आम्ही मागणी केलेली आहे.
लाखो करोडो लोकांच्या हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या. तसेच अशा प्रकारे जर घटना घडायला लागल्या, ज्या सणा आमच्या सणादिवशी जर घडायला लागल्या, तर ह्या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या आहेत आणि याला आमचा पूर्णपणे निषेध करतो. त्या अधिकाऱ्यावर कठोर कठोर कारवाई व्हावी ही सर्व हिंदूंची भावना आहे.